सईबाई सोसायटी रोडवरून ये जा करणाऱ्या नागरिकांची होणार रेल्वे गेटपासून सुटका. महारेलने भुयारी मार्गाच्या कामाला केली सुरुवात. लोणंदमधील सईबाई हाऊसिंग सोसायटीकडे जाणाऱ्या रेल्वे गेटच्या जवळ रेल्वेने भुयारी मार्गाच्या कामाला आजपासून सुरुवात केली असून सईबाई सोसायटी, लोणंद बाजार समिती, भंडलकर वस्ती, I T I, Kapadgaon, आरडगावकडे जाणाऱ्या नागरिकांची मोठी सोय होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सोसायटीमधील नागरिकांनी रेल्वे गेटच्या मागणीसाठी रेल्वे विभागाकडे मागणी केली होती. सध्या रेल्वेचे दळणवळण वाढल्याने तर सतत रेल्वेचे गेट बंद होत असल्याने या भागातील नागरिकांचा ये जा करताना रेल्वे गेटवर दहा पंधरा मिनिटे तात्काळात बसावे लागत आहे. त्यामुळे या भागातील नागरिक त्रस्त झाले होते. मागील पाच वर्षांपासून या ठिकाणी भुयारी मार्ग व्हावा म्हणून प्रयत्न चालू होते. अखेर आजपासून रेल्वे गेटजवळ महारेलकडून भुयारी मार्गाच्या कामाला सुरुवात करण्यात आल्याने सोसायटीमधील नागरिकांनी रेल्वे विभागाचे आभार मानले आहे. हा भुयारी मार्ग दिवाळीपर्यंत नागरिकांसाठी खुला करण्यात येईल असे त्या ठिकाणी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितले. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर लोणंदमधील सोसायटी रोडने ये जा करणाऱ्या नागरिकांची रेल्वे गेटपासून सुटका होणार असून रेल्वेने भुयारी मार्गाच्या कामाला सुरुवात केल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. भुयारी मार्ग करताना या ठिकाणी पाणी साठणार नाही याची दक्षता घ्यावी, तसेच काम सुरू असताना सोसायटीमधील नागरिकांची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी, तसेच पुढील पन्नास वर्षांचा विचार करून हा भुयारी मार्ग तयार करावा अशी विनंती खंडाळा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व सोसायटीचे माजी संचालक ॲडव्होकेट सरफराज बागवान यांनी महारेलच्या अधिकाऱ्यांकडे केले. यावेळी ते पुढे म्हणाले की.
खूप वर्ष प्रलंबित असणारी आमची भुयारी मार्गाची मागणी रेल्वेकडनं पूर्ण होत आहे. त्याच्या कामासंदर्भात आमच्या सोसायटीचे सर्व संचालक कचीर साहेब असतील, शशीबापू असेल, टिंगेदादा असेल, राऊतदादा असेल, शिरमुखेदादा, निलेशदादा कुंभार, आम्ही सर्वजण पाहणी करण्यासाठी आलो आहे की हा प्लॅन नक्की चालला आहे कसा, कारण नगरपंचायतीनं आम्हाला कळवलेलं नाही प्लॅन कसा आहे काय. ह्या प्लॅन होताना काय बदल करायचे असते आता आम्ही तुकाराम काकोरे साहेबांना आम्ही सूचना केलेल्या आहेत की तुम्हाला वाटेल तर आता तुम्ही आमच्याबरोबर संगनमतानं कुठं प्लॅनमध्ये काय बदल करता येईल तो करा. प्लॅन एकदा झाल्यावर अंमलबजावणी झाल्यावर त्यात बदल करता येत नाही. आदरणीय बापूंनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही अंडरग्राऊंड करणार आहे, उद्या त्यात पाणी तुंबलं तर त्याला तुम्ही काय व्यवस्था केली आहे का? साहेबांनी ती बापूंना समजून सांगितलेली आहे की भविष्यात त्या अंडरग्राऊंड प्लास पासला पाणी तुंबून राहणार नाही याची काळजी दक्षता आम्ही घेतलेली आहे. काम करतानाही महाराणी सईबाई भोसले हाऊसिंग सोसायटीचं सहकार्य महारेल कॉर्पोरेशनला राहील, नगरपंचायतीलाही राहणार आहे. फक्त आमची अडचण निर्माण होऊ नये, त्यांनी काम करतानाही व्यवस्थित करावं, जायला यायला चांगला रस्ता ठेवावं आणि काम मात्र आमचे पुढचे पन्नास वर्ष कुणाला त्याच्याकडं बघायची वेळ येऊ नये असं चोख काम करावं आणि थोडा रस्ता रुंद असावा, जेणेकरून आमच्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या सगळ्यांच्या चार चाकी जातील. आम्ही म्हणत नाही की ट्रक जाऊ द्या, पण साहेब चार चाकी जाऊ द्यात असं प्रस्ताव तुम्ही त्यात बदल काय करता तर करावा, एवढीच आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो.